ये है कारवार, है ना?
हाँ, Karwar.
Karwar.
Night out for a movie.
Yes. दस बज गए और कारवार के सारे दुकान बंद हो गए हैं
अजून पहिले ना पिक्चर
और हम आए हैं.
देखणे.
येस.
Night out.
नमस्कार मंडळी, मी रुचिरा तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि आज आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र आलेलो आहे. अ, किधर आए हम लोग?
हाय गायस, आम्ही येयलात पुष्पा टू मूवी पळोवंक Gitanjali theatre near Kamat Kamath plus veg and non veg hotel and near side Hindu school Hindu school school आसा. सो आतां आमी सगळे कजिन्स मेळून मुवी पळोवंक येयलात आनी कजिन्स बी येवचे आसा. सो मुवी पळयले की रिव्यू शेअर करतले.
रिव्ह्यू सांग. <laughs> पूरा इन डिटेल्स एक साथ ही बता दिया उसने, मुझे बोलने का चांस ही नहीं दिया. <laughs> एनीवेज, आम्ही सगळेजण कारवारमध्ये आलोय आणि कारवारमधलं हे फेमस थिएटर असेल ना?
हा, Gitanjali.
Gitanjali is very famous theatre. So पहली बार कारवार में आके मैं यहाँ पे आके मूवी देखने के लिए आई हूँ और यहाँ का आजू बाजू का व्यू और सबसे बड़ी बात कि मैं मेरे पूरे कजिन्स, फ्रेंड्स जो भी है, सबके साथ पहली बार आई हूँ. तो thank you all of you.
हे अपेक्षा हो गई का?
<laughs> और अच्छा लगा है. अभी देखते हैं आगे आगे क्या होता है और मूवी के रिव्यूज हर कोई देगा कि मूवी कैसी थी और हम लोग आपको बताएंगे कि मूवी कैसी थी.
फेक तो नहीं देंगे, सच में फीडबैक देंगे, रिव्यूज तो सच में देंगे.
ओके, सो
बाय.
<laughs> मूवी खत्म होने के बाद बताते हैं मूवी कैसे थी. तब तक वीडियो कंप्लीटली देखो. हमारे कजिन्स का हम लोग वेट कर रहे हैं और देखते हैं आगे क्या होता है.
Stay tuned.
Yes. <laughs> So first time मी मूवी बघायला आली आहे आणि तुम्ही कारवारला लोक कोणत्या लँग्वेजमध्ये बोलतात, कोकणी लँग्वेज तुम्हाला मी दाखवलं. सो फर्स्ट टाइम हा मूवीचा एक्सपिरियन्स आहे जो मी रात्रीचा घेणार आहे. मी रात्री कधीच मूवी बघायला जात नाही, पण विथ फ्रेंड्स कारवारमध्ये येऊन मी नाईट आउट करून मूवी बघते हे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. सो बघू पुढे काय काय होतं. व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आम्ही काय काय मजा करतो ते तुम्हाला दाखवीनच आणि थोडीशी पिक्चरची झलक सुद्धा. Ticket checking. हाय. और हम सब जा रहे हैं अंदर फॉर मूवी. ए चलो जल्दी जल्दी जल्दी.
चलो चलो चलो, Housefull, yes, full housefull. इस तरह से हम लोग थिएटर में पहुंच गए.
आणि कशी उभी आहे तुमची?
तो मूवी खत्म करके हम लोग आए हैं और हमारे बाकी फ्रेंड्स सब आगे चले गए, लेकिन जो दो फ्रेंड्स है उनसे पूछते हैं कैसा लगा मूवी.
It was good.
अच्छा था, अच्छा था. हाँ, मला तर खूप आवडला. बाकीच्यांचं विचारू आपण म्हटलंच, पण ते सगळे पुढे निघून गेले, <laughs> काही जण झोपले मूवीमध्ये, पण मला आवडलं. aalluarjunची ऍक्टिंग, I love you.
आणि त्याची फायटिंग बेस्ट.
आणि हाँ, मतलब एक्शन, ड्रामा और जो रोमांटिक सीन भी बहुत अच्छे थे, डायलॉग्स अच्छा था. ओवरऑल मूवी गुड, अच्छा लगा. पहला भी अच्छा था, सेकंड भी अच्छा था, but I love action and जो बीच बीच में सीन लिए ना वो. एनिवे, गुड मूवी, तुम्ही जाऊन बघू शकता आणि एन्जॉय करू शकता विथ फॅमिली. मस्त आहे, कॉन्सेप्ट पण छान आहे. सो हा व्हिडिओ मी इथेच संपवते, कारण सगळे पुढे निघून गेलेले आहेत, खूप लेट झाला, तीन वाजलेत रात्रीचे. तो आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. It's a movie time in Karwar at night. Hey, say hi. Hi. Everyone say hi. <laughs> Hi.
Hi Goa baby.